ज्या प्रकारे कोणतेही काम फक्त बसून पूर्ण होत नाही, त्याचप्रमाणे फक्त स्वतःच्या फायद्यासाठी देवांची भक्ती केल्याने देवांचा देवी आशीर्वाद प्राप्त होत नाही. प्रिय भक्ता, होय, तुला आज तुझ्या जीवनासाठी वेळ द्यावा लागेल. तुझ्या जीवनात प्रत्यक्ष प्रकाशमय जीवन करण्यासाठी मी इथे तुझ्या समोर आलेलो आहे. ही गोष्ट लक्षात ठेव की मी तुझा देव तुला काहीतरी बोलण्याकरिता आलेलो आहे. विश्वासाने एक संकटमुक्त होशील. मी सांगत असणारा आजचा हा देवी संदेश शांत मनाने ऐक आणि तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त कर. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, कोणतेही कार्य असे नाही जे बसून पूर्ण होऊ शकत नाही. त्यासाठी ते काम करावे तुला लागेल. ते करण्यासाठी तुला निसर्गात आणि तुझ्यात असलेली शक्ती अनुभवावी लागेल. तेव्हा ती शक्ती जाणवते, तेव्हा ती शक्ती तुझ्या मनातून अनुभवता येते. तुला शक्तीची अनुभूती घेण्याची गरज आहे. तुला प्रत्यक्ष देवांवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. जसे तू मूर्तीमध्ये देवाचे सामर्थ्य पाहतो, तर वास्तविक मूर्तीमध्ये तुला अनुभूती मिळते. माझ्या प्रेमळ भक्ता, पानात, दगडात, हृदयात सृष्टीची ती शक्ती तुला जाणवत असेल तर नक्कीच समजून घे की जेव्हा तू या विश्वात कुठेतरी जाशील आणि एकटे असशील तेव्हा तुला स्वतःला एकटे समजण्याची प्रत्यक्ष चूक करू नको, कारण माझी ही देवी शक्ती तुझ्यासोबत आहे आणि ही देवी शक्ती नक्कीच तुझ्या आयुष्यात कोणता ना कोणता चमत्कार नक्कीच करेल, यावरती विश्वास ठेव आणि पुढे चल. होय, मी सांगत असणारा आजचा हा देवी संदेश तुझ्यासाठी आहे. लक्षपूर्वक ऐक मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ आणि मनाला शांत करणारे प्रेमळ संदेश प्राप्त करण्यासाठी याच क्षणी त्वरित चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला संदेश आवडतात का आणि संदेशाला एक लाईक जरूर करा करा भाग्यवंत ठराल. माझ्या प्रिय भक्ता, मी पाहतो की तू प्रत्येक वेळी माझे नाव घेतो, प्रत्येक अडचणीत मला प्रत्यक्ष हाक मारतो. त्यावेळी मी पाहतो मी नाही आल्यानंतर कशा प्रकारे तू त्या संकटांचा सामना करतो. लक्षात ठेव, काही काही वेळा मी तुझ्यासोबत तुझ्या संकटातून बाहेर काढण्याकरिता येत नसतो, कारण मी पाहतो कशा प्रकारे तू कार्य करत आहेस. हो, तुला आता प्रत्येक गोष्ट शक्य होताना दिसेल. आता तुला शक्तीच्या संपर्कात तू सध्या आहेत. तुला हे कळेल की माझे देवी आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. प्रत्यक्षात ती एक देवी शक्ती तुझ्याबरोबर नेहमी चालते, तुझ्याबरोबर राहते आणि तुझे रक्षणही करते. कारण प्रत्यक्ष विश्वच तिथे आहे. कोठूनही कोणीही व्यक्ती अचानक तिथे येत नाही. माझ्या प्रिय भक्ता, प्रत्येक माणूस अचानक येतो हे तू खूप वेळा पाहिले असेल. कुठेतरी आपल्या अपघातग्रस्त व्यक्तीला वाचवण्यासाठी त्याला काहीतरी घडणार आहे किंवा आपल्या प्रियजनांना काहीतरी घडणार आहे अशी भावना निर्माण होते त्या व्यक्तीच्या मनात. एक गोष्ट आहे की त्याला तिथे घेऊन जा, कारण माझ्या प्रिय भक्ता, ती शक्ती आहे जी प्रत्येकासाठी कार्य करते. ती दुष् दुष्य दृश्यमान नसते, ती फक्त जाणवते आणि तीच भावना आहे जी विश्वाची शक्ती जाणवते. प्रत्यक्ष तुझ्यात असलेली ती शक्ती नक्की लवकरच तुला दिसेल आणि स्वरूपात मोठ्या येईल. लवकरच तुला कळायला लागेल की हो, खरंच तुझ्या आयुष्यात असे काही काम सुरू झाले आहे जे तु तुझ्या आजच्या प्रत्यक्ष आधी कधीच तू पाहिले नव्हते. मग याला थोडा वेळ लागेल, त्याला एक विशाल रूप धारण करण्यासाठी वेळ लागतो. जसे की त्याचे स्वरूप सूक्ष्मातून विशालामध्ये बदलत जाते तेव्हा तुला ते सामान्य डो प्रत्यक्ष डोळ्याने देखील दिसू लागेल आणि तुझ्या हे देखील जाणवेल की प्रत्यक्षात विश्वाच्या शक्तीने तुला दिले आहे ते कार्य आणि तुला मार्गावर नेले आहे की तू तिथे पोहोचू शकतो. नेहमी लक्षात ठेव की एक त्यावेळी तू स्वतःला कधीही प्रत्यक्ष कमकुवत होऊ देऊ नको आणि तू ते करू शकत नाही असे वाटू देऊ नको. कार्य कर, कारण विश्वाची शक्ती तुला त्या कार्यात घेऊन जाऊ शकते आणि तुला त्याचे अनुसरण करण्याचे धैर्य देते. परंतु तुला सर्व कामांमध्ये मदत करण्यासाठी काहीही पुरावे लाग पुरावे प्रत्यक्ष आहेत. पुढे पाऊल टाकावे लागेल आणि स्वतःमध्ये धैर्य शोधावा लागेल, तरच त्यावर तुला चालता येईल आणि तुला तेथे जायचे आहे, जिथे जायचे आहे तिथे तू पोचू शकशील. थांब, विश्वासाने ऐकून बघ, नक्कीच जीवनात संकटमुक्त होशील. माझ्या प्रेमळ भक्ता, मी सांगत असणारा आजचा हा संदेश फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आहे. त्यामुळे विश्वासाने एक, तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक संकटे लवकरच मी समाप्त करणार आहे आणि तुझ्या आयुष्यात आता असे काही घडेल जे पाहताच तू आश्चर्यात पडशील आणि तुझ्या आयुष्यात आता ते सर्व काही लवकरच घडणार आहे. फक्त विश्वास ठेव की देव तुझ्या सोबत आहेत आणि ते तुला एकटे कधीही सोडणार नाहीत. मी सांगत असणारा आजचा हा देवी संदेश विश्वासाने ऐक. माझ्या प्रिय भक्ता, तुला जिथे जायचे आहे तिथे मी तुला नक्कीच नेणार. हो, एक गोष्ट लक्षात ठेव की सूर्योदयानंतर कधीही उठू नको. नेहमी सूर्योदयाच्या आधी जागे व्हा, कारण त्यावेळी विश्वाची शक्ती सर्वात जास्त असते, हे सत्य आहे. तुम्ही सकाळी लवकर उठले पाहिजे आणि त्यासोबत तुम्ही तुमच्या देवांचे ध्यान केले पाहिजे, कारण त्यावेळी तुमची शक्ती प्रत्यक्ष आणि तुमचे देव पृथ्वीवर जास्त काळ असतात आणि हीच ती शुभ वेळ असते जेव्हा तुम्ही स्वतःला स्मरण करू शकता आणि कोणतीही प्रार्थना करू शकता किंवा चर्चा करू शकता कोणत्याही कारण कामाबद्दल. यावेळी विचार पूर्णपणे तुमच्या हृदयावर आणि मनावर आधी राज्य गाजवतो आणि अशा वेळी तेव्हा तुमचे ईश्वर, तुमचा देव तुमच्या शांत मनावर वास करतात, तेव्हा तुमचे मन जे काही स्वीकारेल ते खरे सांगतात. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत हा विश्वास असू द्या. माझ्या प्रिय भक्ता, मी तुला जीवनासाठी शुभेच्छा देतो, कारण तुझे प्रत्येक संघर्ष आता पूर्णत्व मी पाहिले आहे आणि तुझे प्रत्येक कार्य तू चांगले केला याबद्दल मी आता जास्त प्रसन्न आहे. आता तुझ्या नशिबात विजयाची नवीन गाथा मी लिहित आहे. तुझ्या मानसिकतेवर बंधनाच्या ओझ्यामुळे स्वतःला मुक्त कर, कारण तू माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहेस हे तुला समजले असेलच. तू प्रत्यक्ष फार पुढे जाशील. तुला कोणीही तोडण्यासाठी आत्तापर्यंत आलेले अडथळे आता त्याचे रूप बदलतील, आता त्यांचे अस्तित्व नाहीसे होईल. आता विजयाची काह कहाणी पूर्णपणे तुझ्यासाठी कार्य करल. आता तो क्षण लवकरच पुन्हा जवळ येणार आहे. हो प्रिय भक्ता, म्हणूनच हा संदेश तुला पूर्णत्व ऐकायचा आहे किंवा तुझ्याकडे जितका शिल्लक वेळ आहे तितका वेळ नक्कीच ऐक. परिस्थिती कशीही असो, मध्येच प्रत्यक्ष सोडण्याची चूक करू नको, कारण आता तुझ्या आयुष्यात जे घडणार आहे ते फक्त वेगळे काही नाही. तू काय विचार केला, पण असे काहीतरी घडेल जे तुला नक्कीच रोमांचित करेल. उठ प्रेमळ भक्ता आणि शांततेने माझे ध्यान कर. आता तुझा विजय सुनिश्चित करण्यासाठी प्रत्यक्ष तुझ्यासाठी प्रकाशित झालेला हा दिव्य प्रवाह पाहण्यास सक्षम व्हाल. आता चक्र व्यूहातून मुक्त होण्याची बंधने प्रत्यक्ष सोडून नवीन मार्गावर जाण्याची वेळ आली आहे. आता तुम्ही करता ऐकना ऐकले असेल की तुमच्या आयुष्यात कोणती एक घटना आहे ज्यामुळे नेहमी तुमच्या आयुष्यात दुःख येत आहेत. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा की देवांची अगम्य शक्ती तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्हाला कोणीही दुःख देऊ शकणार नाही आणि प्रत्यक्ष तुम्हाला कोणीही अडचणीत आणू शकणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, काळजी करू नको. जर तू तसे केले नाही तर त्याला हार पत्करावी लागेल. मी एका गोष्टीबद्दल बोलतो, ती गोष्ट म्हणजे तुला स्वतःच्या मधून सर्व नकारात्मक शक्ती काढावी लागेल, तेव्हाच तू प्रत्यक्ष विजय होऊ शकशील, नाहीतर तुला हार प्रत्यक्ष प्राप्त होईल. माझा प्रिय माझ्या प्रिय भक्ता, तुझे विजय अपूर्ण आहे आणि तुझ्या जीवनात आणण्यासाठी ज्या क्षणी तू त्याची पुष्टी करशील त्या क्षणी तुझ्यात एक वेगळाच देवी प्रवाह वाहत असतो. तुझ्या प्रत्यक्ष त्यावेळी तुझ्यातून देवी ऊर्जा निर्माण प्रत्यक्ष होऊ लागते. आणि माझ्या प्रिय भक्ता, जो तुझ्या प्रत्यक्ष जीवनात प्रवेश करणार आहे ते तुझ्या जीवनात आत्तापर्यंत अनेक चढ उतार आले आहे. तू तुझ्या वयापेक्षा खूप मोठे अनुभव पाहिले आहे त्यांच्या ज्यांच्या चेहऱ्यावर एक गोष्ट आहे, पण तुझ्या आयुष्यात असे बरेच लोक आले आहेत ज्यावर तू विश्वास ठेवला आहे. या प्रकारचे लोक खूप आहेत आणि त्यांनी तुझा विश्वासघात अनेकदा केला आहे. समाजात टिकून राहण्यासाठी हा दुसरा चेहरा धारण कर. इतकं इतर लोक इतरांचा फायदा घेण्यासाठी प्रत्यक्ष दोन चेहरे धारण करतात. माझ्या प्रिय भक्ता, मला ठाऊक आहे की काही वेळा तू समाजात अनेक लोकांप्रमाणे स्वतःला स्थापित करू शकत नाही. तुला लोकांमध्ये आणि चांगले वाटत नाही. असे अनेक नातेवाईक आहेत ज्यांमध्ये बसणे तुला सोयीचे वाटत नाही, ज्यांच्यामुळे तुझे मन निराशेने भरलेले असते. त्याचप्रमाणे समाजातील असे काही व्यक्ती आहेत ज्यांचे एक एकत्र राहणे तुला जमत नाही सहज, आणि त्या क्षणी तुला ते करावे लागेल. खरा चेहरा मुखवटा असेल. हा मुखवटा स्मित आहे का? हा मुखवटा तुझा खरा स्वतःचा आहे का? तू तिथे असता त्या प्रत्यक्ष वेगळे आहे, त्याच्या विरुद्ध तू स्वतःला दाखवतो. माझ्या प्रिय भक्ता, कधी कधी ते जे बोलतात ते तुला प्रत्यक्ष लपवतात, तुला दुखवतात, तुला प्रत्यक्ष दुखवतात, पण असे असूनही तू त्यांना हसत मुखाने तोंड देतो. माझ्या प्रिय भक्ता, होय, तू त्यांच्याशी लढायला जात नाही, त्यांना विरोध करायला जात नाही. कधी याचे कारण असते की तू त्याला तू तुला त्यांची प्रत्यक्ष भीती वाटते आणि अनेक वेळा याचे कारण असे असते की तुला कोणत्याही प्रकारच्या वा वादात पडायचे नसते. तुझ्या स्थायिक झालेले हे दोन चेहरे समाजात तुझे स्थान निर्माण करत आहेत. माझ्या प्रिय भक्ता, पण थांब, काळजी करू नको, कारण माझी ही देवी स्वरूपी शक्ती आता तुझ्या सोबत आहे आणि तुला नक्कीच साथ देईल. आता तुला काहीतरी अद्भुत असं पाहायला मिळेल ज्याची तू कधी कल्पनाही केला नव्हता.
लवकरच.
आता त्या सर्व गोष्टी तुला पाहायला मिळतील. आणि थांब, तुझ्या आयुष्यात आता पैशाचा पाऊस आणि वर्षाव होणार आहे. लक्षात ठेव, कोणत्या पैशाचा फायदा घेण्यासाठी अनेक व्यक्ती विविध प्रकारच्या फायद्यासाठी हे करतात, वेगवेगळ्या प्रकारचे चेहरे, पण त्याच्यापेक्षा चांगला तू आहेस. प्रिय भक्ता, तू त्यांपेक्षा वेगळा आहेस, कारण तुझा हेतू नफा मिळवणे नाही, तर तुझा हेतू स्वतःला चुकीचे सिद्ध करणे नाही, स्वतःला अहंकारी दाखवणे नाही आणि तुझ्या नशिबात फरक आहे त्यांचे नशीब पण. प्रिय भक्ता, अशी कामे केल्याने तुला आतून अशक्त वाटते. तू खरोखर जे आहे आहेस ते तू बनू शकत नाही. जर प्रत्यक्षात तुला असे जीवन जगायचे आहे जिथे तू तुझा खरा स्वभाव वाटवू शकतो, जिथे तू सो जगू शकतो तुझे खरे रूप. पण आर्थिक प्रत्यक्ष सुब सुबद्धता नसल्यामुळे आणि सामाजिक सुबत्ता नसल्यामुळे तुला हा मुखवटा घालावा लागतो आणि तू एका प्रकारच्या बंधनात प्रत्यक्ष जगडून राहतो. तर तुझे वास्तव यापेक्षा वेगळे आहे. मला माहिती आहे की तू असा आहेस. तुला असा समाज हवा आहे जिथे तुला कोणालाच काही सिद्ध करण्याची गरज नाही, जिथे तुला खोट्याचा मुखवटा घाला घालून आयुष्य जगावे लागणार नाही. मला तुझे विचार समजतात. अनेक वेळा तुला तुझ्या कुटुंबातील सदस्यांची आणि तुझ्या जोडीदारालाही तुझे जे काही बोलायचे आहे ते समजत नाही, त्यामुळे तुला तो प्रत्यक्ष मुखवटा घालावा लागतो. मला समजले आहे की तू तुझ्यामध्ये प्रेम आहे, पण तू ते व्यक्त करू शकत नाही आणि ती प्रेम दाखवण्यासाठी तुला तो खरा चेहरा प्रत्यक्ष झाकून टाकावा लागेल. तुझे ते वास्तव्य नसून माझ्या प्रिय भक्ता, आता मी तुझ्या आयुष्यात एक असा चमत्कार करेल जो चमत्कार पाहून तू आश्चर्यात पडशील आणि तो चमत्कार पाहताच तू धन्यवाद म्हणशील. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, मी तुमच्या नेहमी सोबत असतो. कोणत्याही स्थितीत मी माझ्या भक्तांची साथ सोडत नाही, कारण माझे भक्त माझ्यासाठी प्रिय आहे. त्यामुळे मला दुर्लक्ष करू नका. माझा देवी आशीर्वाद तुमच्या नेहमी सोबत असतो. या आशीर्वादांवरती अतूट असा विश्वास तुमचा असला पाहिजे, कारण माझे हे आशीर्वाद फक्त आणि फक्त माझ्या प्रेमळ भक्तांसाठी असतात. होय, मी सांगत असलेला हा देवी संदेश फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. त्यामुळे शांत मनाने आजचा हा देवी संदेश ऐकण्याचा प्रयत्न करा. प्रेमळ मित्रांनो, देव म्हणतो, माझ्या प्रिय भक्ता, काळजी करू नको, कारण माझ्या दरबारात एकदा ये आणि तुझे सर्व दुःख माझ्या चरणी सांग आणि तुझे मस्तक माझ्या चरणी टेकव आणि शांत मनाने तुझी सर्व दुःखे आणि जीवनात येणाऱ्या अडचणी मला सांग. मी नक्कीच त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न नाही तर मी ते दूरच करून टाकेल. फक्त तुला माझ्यावरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. हो, आता काही काळात असे काही अद्भुत घडणार आहे जे घडलेले पाहून तू आश्चर्यात पडशील. मात्र त्यासाठी तुला अजून काही वेळ प्रयत्न करावा लागेल. ते प्रयत्न करत राहा आणि देवांचे नामस्मरण करत राहा. भक्तांनो, नामस्मरण केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, सर्व नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक व्यक्ती, नकारात्मक वस्तू दूर होतात आणि तुमच्या आयुष्यात असं प्रसन्नता तुम्हाला प्रदान होते, प्राप्त होते की ते प्रसन्नता पाहून तुम्ही देखील आश्चर्यात पडता.
त्यामुळे काळजी करू नका. देवांच्या देवी शक्तींवरती विश्वास ठेवा आणि पुढे जाण्यास सक्षम राहा. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ आणि प्रिय संदेश प्राप्त करण्यासाठी या श्रेणी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम आमचे हा देवांचे देवी संदेश तुम्हालाच प्राप्त होतील. देव म्हणतात, काळजी करू नको. काळजी करण्याऐवजी तुझे सर्व रूप प्रत्यक्ष संकटे माझ्या चरणी सांग आणि पुढे चालत राहा आणि नामस्मरण करत राहा.